बघा, एका दुकानदारास 340 वस्तू विकल्यानंतर 60 वस्तूच्या विक्री एवढा तोटा होतो, तर त्याला किती टक्के तोटा होतो? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. तोटा ह्या प्रकरणामध्ये व्यवहारामध्ये खरेदी किमतीतून विक्री किंमत वजा केली जात असते. एका वाक्यात तोटा बराबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत. दुकानदारास 340 वस्तू विकल्यानंतर 340 वस्तू विकल्यानंतर 60 वस्तूच्या विक्री एवढा तोटा होत आहे. मग आता इथं लक्ष द्या, हे 340 नुसते नसून हे वजा चिन्ह इथं मांडणं क्रमप्राप्त. आता हे वजा 340 इकडं 60 कडे येताना लेकरांनो 60 अधिक 340 हे वजा 340 परस्पर विरुद्ध बाजूने येताना अधिक स्वरूपात मांडावे लागतात. याचा अर्थ समोर राहते फक्त खरेदी. आता ही बेरीज करा, 340 आणि 60 म्हणजे 400 बराबर खरेदी. हे 400 नुसते नसून 400 वस्तू आहेत. इथं खरेदी किंमत 400 वस्तू आहे. प्रश्नामध्ये त्याला किती टक्के तोटा होतो असा प्रश्न, म्हणजे शेकडा तोटा काढायचा. शेकडा तोटा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष व्यवहारात झालेला तोटा गुणिला 100 आणि भागीला खरेदी किंमत. हे काही सूत्र पाठ करा. प्रत्यक्ष तोटा म्हणजे कोणता? हा 60 वस्तूच्या विक्री एवढा, म्हणजे 60 वस्तू हा प्रत्यक्ष तोटा गुणिला 100 आणि भागीला खरेदी किंमत कोणती? 400 वस्तू छेदस्थानी. लेकरांनो लक्ष द्या, इथं 100 गुणिला 4 म्हणजे 400 आणि 4 गुणिला 15 म्हणजे 60. उत्तर मिळालं 15 टक्क्यामध्ये, अर्थात त्याला 15% तोटा होतो. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके ओके शेकडा तोटा शेकडा नफा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.